इतके नातेवाईक आहेत की लग्नाला हॉल पुरा पडणार नाही.
माझा मात्र एकही नातेवाईक नसणार लग्नाला.
नसू दे ग, आता माझे नातेवाईक ते तुझे नातेवाईक नाही का?
नरेन, एक विचारू?
हा बोल ना.
आत्ता या क्षणी सांगितलं की मी विधवा नाहीये तर करशील माझ्याशी लग्न?
फालतू प्रश्न विचारू नकोस ग. हे काय झालं की एकदम सिरियस कशाला झालीस?
काही नाही.
खरं सांग, नवऱ्याची आठवण आली ना?
<laughs> हो, आत्ता हे असते तर किती खुश झाले असते.
कप्पाळ माझं. अगं तुझे हे आता असते तर आपलं लग्न होऊ शकलं असतं का? <laughs> अगं आपण एक काम करूया, तुझ्या ह्या ना लग्नाला बोलवूया. अहो मिस्टर रणगाडे, मी तुमच्या बायकोशी लग्न करतोय, प्लीज आमच्या लग्नाला या. <laughs> थांब, कोणाला ते बघतो. येस,
आपण?
मी नरेन, नरेंद्र कुबेर. आपण?
मी कॅप्टन बाजीराव रणगाडे, सौदामिनीचा नवरा, तिला न्यायला आलोय.
अरे
बोला, काय गडबड आहे? कुणी फोन केला होता?
आम्हीच केला होता.
काय काम आहे?
हे पहा, हा जो गृहस्थ आहे ना.
ओ रणगाड्या, अरे तू इथे काय करतोय?
हा आलो तो सहजच इकडं.
अरे पण तू मेला होतास ना?
<laughs> कोण मेला होता? हा मेलो नव्हतो, पण मेलो असतो तर फार बरं झालं असतं असं वाटायला लागलंय.
म्हणजे सोडा वॉटरची बाटली लागून तू मेला नाहीस तर?
गधड्या, मी जर मेलो असतो तर तुला दिसू शकलो असतो काय?
हो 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 हो.
तुझ्याशी बोलू शकलो असतो काय?
पण इतके दिवस होतास कुठे तू?
<laughs> मी हॉस्पिटलमध्ये होतो, माझी स्मृती नष्ट झाली होती.
हा, आता कशी काय स्मृती?
कोण? हा हा स्मृती आता ठीक आहे. अरे म्हणून तर मी तुला ओळखू शकलो.
<laughs> बरं वहिनी कशा काय आहेत? कुठे दिसत नाहीत त्या? ओ वहिनी, अरे वा, वहिनी इथेच आहेत वाटतं. वा वा, छान छान. पण वहिनी तुमच्यात काहीतरी बदल झालेला दिसतोय. तुमच्या कपाळावर काय होतं काय हो? काय रे?
कुंकू, सौदामिनी आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
येस, कुंकू is missing. अच्छा रणगाड्या, मी निघतो.
अच्छा अच्छा काय?
अरे अच्छा काय, मला फोन कोण केला होता?
आम्हीच केला होता.
बोला काय झालं फोन करायला? चोरी झाली की डाका पडला?
नाही, त्याचं काही घडलेलं नाही.
अरे वा, उगाच फोन केला गंमत म्हणून. अरे पोलीस स्टेशन म्हणजे काय वाटलं काय तुम्हाला? यांच्याकडे बघून सोडून देतो, नाही ते चार्ज भरावा लागला असता. अरे जरा कुठे डुलकी लागली होती. अच्छा रणगाड्या, मी निघतो. अच्छा वहिनी, मी निघतो. तेवढं कुंकवाचं बघा बुवा. चला तुम्ही माझ्या बरोबर, मला तुमचं स्टेटमेंट घ्यायचं आहे.
<laughs> सौदामिनी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
<laughs> काय कशी काय वाटली ऍक्टिंग आमची नाईट?
फारच सुंदर एकदम. हो हो, नाईट.
हम्म. हे घ्या.
Thank you. कपड्याचं सुद्धा भाडं द्या.
हा, कपडे सुद्धा. बर, चला हा.
Thank you. रात्री नाटकाला या, मी काम करतोय.
<laughs> होय का?
हा.
उत्तम काम करता. अहो, मी पाहिलं ना आता. एक काम करा.
काय?
टीव्हीला काम करू नका.
का हो?
अहो, घोटाळा होईल. आमच्या घरी टीव्ही आहे.
ओ.